नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. ती म्हणजे महाराष्ट्र महिला किसान योजना. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेलं हे खरंच खूप मोठं आणि महत्वाचं पाऊल आहे. चला, याबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. अनेकांच्या मनात हा प्रश्न सारखा येत असतो, नाही का, की स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, काहीतरी सुरू करायचंय, पण मग सगळ्यात मोठी अडचण समोर येते ती म्हणजे पैशांची. भांडवल कुठून आणायचं? हा एकच प्रश्न कित्येकांच्या स्वप्नांच्या आड येतो. पण याच प्रश्नावर महाराष्ट्र शासनाने एक जबरदस्त तोडगा काढला आहे. चला तर मग या योजनेच्या माध्यमातून आपण पाहूया की ग्रामीण भागातल्या महिलांना सक्षम करण्यासाठी नेमकं काय पाऊल उचललं गेलंय. तर ही महिला किसान योजना नेमकी आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही सरकारची एक अशी स्कीम आहे जी महिलांना शेती किंवा शेतीला जोडलेले जे व्यवसाय असतात, जसं की दूध दुभत्याचा व्यवसाय, शेळीपालन किंवा भाजीपाला विकणं, हे सगळं सुरू करण्यासाठी आर्थिक मदत करते. याचा मुख्य उद्देश एकच आहे, महिलांना स्वयंरोजगार मिळवून देणं आणि त्यांना स्वावलंबी बनवणं. बरं, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर की ह्या योजनेतून नक्की पैसे किती मिळतात, म्हणजे आर्थिक फायदा काय होतो आणि त्यासाठी कोण अर्ज करू शकतं. चला, याची सविस्तर माहिती घेऊ. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलेला एकूण 50,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. विचार करा, स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी ही रक्कम किती मोठी मदत करू शकते. आता हे 50,000 रुपये कसे मिळतात तेही समजून घेऊ. यातले 10,000 रुपये हे सरळ सरळ अनुदान आहे, म्हणजे ही रक्कम तुम्हाला परत करायची नाही. आणि उरलेले जे 40,000 रुपये आहेत ते अगदी कमी व्याजादरावर कर्ज म्हणून मिळतात, त्यामुळे परतफेडीचा फार ताण येत नाही.
अर्थात सरकारी योजना आहे म्हटल्यावर काही अटी आणि नियम असणारच. अर्ज करणाऱ्या महिलेचं वय 18 ते 50 वर्षांच्या दरम्यान असायला हवं. ती महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती अनुसूचित जातीमधील, विशेषतः चर्मकार समाजातली असावी. त्याचबरोबर तिचं कुटुंब दारिद्र्य रेषेखालील असणं आवश्यक आहे. या अटी पूर्ण होत असतील तरच योजनेचा लाभ घेता येतो.
आता अनेकांना वाटेल की सरकारी योजना म्हणजे कागदपत्रांचा डोंगर आणि किचकट प्रक्रिया. पण थांबा, तसं अजिबात नाहीये. अर्ज करण्याची पद्धत खूप सोपी ठेवलीये. चला बघूया अर्ज करायचा कसा. एक गोष्ट सगळ्यात आधी डोक्यात ठेवा, सध्या तरी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सोय नाहीये. त्यामुळे सगळी प्रक्रिया ऑफलाईन आहे, म्हणजे तुम्हाला सरकारी कार्यालयात जाऊनच अर्ज करावा लागेल. ही प्रक्रिया फक्त 4 सोप्या टप्प्यांमध्ये विभागलेली आहे. पहिलं, तुमच्या जिल्ह्यातल्या समाज कल्याण कार्यालयात जाऊन अर्जाचा फॉर्म घ्या. दुसरं, तो फॉर्म नीट भरा आणि त्याला आवश्यक ती सगळी कागदपत्र जोडा.
तिसरं, तो भरलेला अर्ज त्याच ऑफिसमध्ये जमा करा. आणि चौथं, तुमच्या अर्जाची आणि कागदपत्रांची तपासणी झाली की मदतीची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. आहे की नाही सोपं?
अर्ज करण्याआधी काही कागदपत्र मात्र तयार ठेवावी लागतील. यामध्ये तुमचं आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र लागेल. यासोबतच तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स, जर शेती असेल तर सातबारा उतारा आणि तुमचे पासपोर्ट साईज फोटो, ही सगळी कागदपत्र तयार ठेवा.
चला, आता काही गोष्टी बघूया ज्या लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ऐनवेळी अर्ज रद्द व्हायला नको किंवा काही अडचण यायला नको. तर या काही महत्त्वाच्या सूचना आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे ही योजना फक्त आणि फक्त चर्मकार समाजातील महिलांसाठी आहे. दुसरी गोष्ट, अर्जामध्ये अजिबात चुकीची माहिती देऊ नका, नाहीतर अर्ज बाद होऊ शकतो. आणि हो, जर काही शंका असेल, काही कळत नसेल तर थेट समाज कल्याण कार्यालयात जाऊन विचारा, अजिबात संकोच करू नका.
मी हा मुद्दा पुन्हा एकदा सांगतोय कारण तो खूप महत्त्वाचा आहे. ही योजना सर्व महिलांसाठी नाही, तर ती खास करून चर्मकार समाजातील महिलांच्या आर्थिक विकासासाठी बनवण्यात आली आहे.
आणि हे वाक्य अगदी खरं आहे. विचार करा, अनुदान आणि कमी व्याजाचं कर्ज यामुळे ही योजना गरजू महिला शेतकऱ्यांसाठी खरंच एक सुवर्ण संधी आहे, जी त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक मोठी ताकद देते.
आणि जाता जाता एका गोष्टीवर नक्की विचार करा. जेव्हा एका महिलेच्या हातात आर्थिक ताकद येते, तेव्हा फक्त तिचं आयुष्य नाही बदलत, तर तिच्या संपूर्ण कुटुंबाचं आणि पर्यायाने समाजाचं भविष्य उजळतं. ही योजना फक्त पैशांची मदत नाहीये, तर हा त्या मोठ्या बदलाचा पाया आहे.